आणि आता कुर्ला बस दुर्घटनेसंदर्भातली महत्त्वाची बातमी. कुर्ल्यामध्ये भरधाव बसनं अनेकांना चिरडलं. आठ जणांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला, अनेक जण जखमी झाले. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून होणारी या संदर्भातली जी सुनावणी आहे ती कोर्टानं आता नाकारलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये एकूण सात लाखांची मदत या दुर्घटनेमध्ये जे मृत्यू पावलेले आहेत त्यांच्या वारसांना मिळणार आहे. पाच लाख हे शासनाकडून मिळणार आहे, तर बेस्ट प्रशासन दोन लाखांची मदत करणार आहे. या संदर्भात मुख्य आरोपी संजय मोरेला कोर्टात आणण्यात आलंय. संजय मोरे याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कुर्ला बस दुर्घटना प्रकरणातला मुख्य आरोपी चालक संजय मोरे याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आत्ताच्या घडीची ही बातमी आपण पाहतोय. काल रात्री ही दुर्घटना बस संजय मोरे याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. सुरक्षेच्या कारणास्तव आरोपीला टॅक्सीमधून न्यायालयापर्यंत नेण्यात आलाय. कोर्टाबाहेर आत्ता पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील पाहायला मिळतोय. काल रात्रीची ही दुर्घटना आहे. मुंबईतल्या कुर्ला बस स्थानका परिसरामध्ये ही दुर्घटना घडली. आरोपी संजय मोरेला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. एकूणच आठ आरोपीं आठ प्रवासी म्हणता येईल किंवा आठ त्या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांना त्यांचा या संपूर्ण दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला. आरोपी संजय मोरेला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. संजय मोरेवरती गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणातला अधिक तपास पोलीस करतायत. न्यायालयासमोर संजय मोरेला हजर करण्यात आलाय. त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली. कुर्ला बस दुर्घटनेतला हा आरोपी संजय मोरे सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. न्यायालयाभर आता पोलिसांचा मोठा बंदोबस्त दिसतोय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी चेतन किर्दर आत्ता माझ्यासोबत आहेत. चेतन, एकूणच आता त्या ठिकाणी स्थिती काय आहे, कारण आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आपण पाहिलं तर अगदी आता काही मिनिटांपूर्वीच आरोपीला कुर्ल्याच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे आणि जसं आपल्याला माहिती आहे की सात दिवसाची ही पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे.
जी,
मात्र खरं तर ही पोलिसांनी मागणी केली आहे पोलीस कोठडी देण्याची, कारण त्यांना अजून तपास जो आहे तो करायचा आहे आणि तपासासाठी खरं तर न्यायालयाकडून हा सात दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ही माग मागण्यात आलेली आहे.
न्यायालयामधली आता स्थिती काय आहे? न्यायालयामध्ये कोणत्या पद्धतीच्या जे पुरावे आहेत किंवा काय त्या संदर्भातली काही माहिती मिळू शकली आहे का?
अद्याप तरी कोर्टात कोणत्याही पद्धतीचे पुरावे जे आहेत हे सादर केलेले नाही आहेत. पोलिसांना अधिक तपास करायचा आहे आणि त्यासाठीच पोलिसांनी हा अधिकचा काळ जो आहे हा वाढवून मागितल्याचं आपल्याला समजतं आहे. मात्र पुढची तारीख जी आहे त्या तारखेमध्ये खरं तर सात दिवसांनी जेव्हा त्याला हजर करण्यात येईल त्यावेळेला केसची प्रोसिजर जी आहे ती आपल्याला समजणार आहे.
जी, धन्यवाद चेतन आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. कुर्ला बस दुर्घटनेसंदर्भातली ही माहिती आपण पाहत होतो. आरोपी संजय मोरेला सात दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे. अधिक तपासासाठी वेळ मिळावा याकरता पोलिसांनी ही सात दिवसांची पोलीस कोठडी मागून घेतली आहे. अत्यंत भीतीदायक अशा पद्धतीचं हे प्रकरण कुर्ला बस स्थानक परिसरामध्ये घडलं आणि यामध्ये आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेमागचा तपास करण्याकरता याच्यामधला जो काही दोष आहे तो दोष नेमका काय होता, परिस्थिती नेमकी त्यावेळची काय होती हे जाणून घेण्याचा आता पोलीस प्रयत्न करतायत. दरम्यान भाजप नेते गिरीश महाजन हे रुग्णालयामध्ये दाखल झालेत. त्या ठिकाणी जखमींना आणण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी त्या जखमींवरती उपचार सुरू आहेत. या जखमींची चौकशी करण्याकरता म्हणून भाजप नेते गिरीश महाजन हे आता रुग्णालयात दाखल झाले. या सगळ्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ट्विटच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली, आपण पाहूया. कुर्ला येथे बस बेसचा अपघात, काही लोकांचा मृत्यू झाले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. तसंच जखमींच्या प्रकृतीवर लवकरात सुधारणा व्हावी यासाठी मी प्रार्थना करतो असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. या घटनेतील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पाच लाख रुपये आर्थिक मदत देण्याची घोषणा देखील मी करतोय असंही फडणवीस म्हणाले. या घटनेमध्ये जे जखमी झाले त्यांच्या उपचाराचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या वतीनं करण्यासाठी मी आदेश देतोय असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील ट्विट करून आपली प्रतिक्रिया दिली, आपण पाहूया. कुर्ला बेस्ट अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुःखद आहे असं अजित पवारांनी म्हटलंय. मृत्यू पावलेल्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या कुटुंबियांप्रती सहसंवेदना व्यक्त करतो असंही उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. या दुर्घटनेत अनेक जण जखमी झाले असून त्यांच्यावर नजीकच्या रुग्णालयातच उपचार सुरू असल्याची माहिती देखील उपमुख्यमंत्र्यांनी दिली. सर्वांच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असंही अजित पवारांनी म्हटलंय. या घटनेची सखोल चौकशी केली जाईल असंही उपमुख्यमंत्री म्हणाले. दोषी आढळल्यावरती कठोर कायदेशीर कारवाई होईल असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी देखील या सगळ्या संदर्भात आपली प्रतिक्रिया ट्विट केली आहे, आपण पाहूया. कुर्ला येथील बेस्ट बस अपघातची घटना अतिशय दुःखद आणि दुर्दैवी आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली असंही सुळे यांनी म्हटलंय. जखमी व्यक्ती सुखरूप घरी परत जाव्या ही ईश्वरचरणी प्रार्थना. शासनानं या घटनेची सखोल चौकशी करून दोषी व्यक्तींवर कठोर कारवाई करावी असंही सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी सुद्धा या संपूर्ण घटनेवरती आपली प्रतिक्रिया दिली, आपण पाहूया. कंत्राटी भरती विरोधात आम्ही कायम आवाज उठवत आलोय, पण सत्तांध सरकारला याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये असं रोहित पवारांनी म्हटलंय. अखेर मुंबईत बेस्टमधील याच कंत्राटी चालकाकडून झालेल्या अपघातामध्ये आठ निष्पाप नागरिकांचा जीव गेला, त्यांना जीव गमवावा लागला आणि पंचवीसहून अधिक नागरिक जखमी झाले असंही त्यांनी म्हटलंय. कंत्राटी भरती केली नसती तर अनुभव नसलेल्या चालकाला बस चालवण्याचे आदेश मिळाले नसते असंही त्यांनी म्हटलंय. आता तरी सरकारनं कंत्राटी भरतीचा हट्ट सोडून नियमित भरती करावी आणि प्रशिक्षित असलेल्या चालकांच्याच हाती स्टेअरिंग द्यावं अशी मागणीही रोहित पवारांनी केली. अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असंही ते पुढे म्हणाले.
जखमी झालेले लवकरात लवकर बरे व्हावेत अशी मी प्रार्थना करतो असंही त्यांनी म्हटलंय.
जबाबदार नसतो, कारण जी बीएसटी प्रशासनाची बस आहे त्या बसमध्ये जी खराबी होती, त्यांचं म्हणणं होतं ती बस चालू होती का बंद होती या संदर्भात बी त्यांना तपास करायचा होता. कारण याच्यामध्ये बीएसटी प्रशासनाची मोठ्या प्रमाणात चुकी दिसते आणि बीएसटी प्रशासनाने जी गा बस घेतलेली आहे त्या बसमध्ये ज्या गोष्टी उपलब्ध पाहिजे होत्या त्या उपलब्ध करून दिलेल्या नाही असं त्या ह्या रिमांड ॲप्लिकेशनमध्ये दिसतंय.
अ, सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज क्या हुआ, रिमांड कितना दिया गया, क्या हुआ पूरा?
उसको कोर्ट में आज पेशी किया गया. कोर्ट ने इक्कीस तारीख तक पुलिस कस्टडी दिया है. उन्होंने बताया कि ये क्राइम में हमको इन्वेस्टिगेशन करना है कि ये आरोपी अमली पदार्थ पिया था क्या क्या, उसके बारे में उनको इंक्वायरी करना है और इसने क्यों किया, कैसे किया, इसके बारे में उनको इन्वेस्टिगेशन करना है.
बेस्ट की बस को लेके क्या, एक मिनट की हिंदी में बेस्ट की बस को लेके क्या बोल रहे हैं?
बी बीएसटी बीएसटी बस का जो इश्यू है, इलेक्ट्रिक बस था, उसका कुछ डॉक्यूमेंट्री एविडेंस उन्होंने आज कोर्ट में लाया नहीं था. कोर्ट ने उनको पूछा था कि इलेक्ट्रिक बस के बारे में तुम्हारे पास कुछ अवेलेबल है क्या, उन्होंने उसके बारे में कुछ बताया नहीं, हमारे पास नहीं बोला.
ये बस के ड्राइवर की ज्वाइनिंग कब से थी? ज्वाइनिंग कब से थी? एक दिसंबर का कुछ ऐसा बताया जा रहा है हिंदी में।
जो नहीं नहीं देखो, ये ज्वाइनिंग था ये बहुत दिनों से है और आज ही कल ही ड्राइवर नहीं बना है. नवासी से वो खुद आ, बसें चला रहा है, तो नवासी से वो बस चला रहा है, उसमें कोई इश्यू नहीं है.
हाँ, लेकिन क्या इशू हुआ था आपसे क्या क्या प्रॉब्लम
नहीं नहीं अभी जो बताया जा रहा है कि जो बस है, बस में टेक्निकल प्रॉब्लम है, बाकी कोई इश्यू नहीं है.
कोई और?
इलेक्ट्रिक बस चलाने का कोई तजुर्बा नहीं था ड्राइवर को, ऐसा बताया जा रहा है.
नहीं नहीं उसके बारे में मैं कोर्ट को अभी प्रशासन के बारे में पूछा. बीएसटी प्रशासन ने वो जो बस है उसका ट्रेनिंग देने के बाद ही वो दिया जाता है, ऐसा मैं बताया और उसके बारे में रिकॉर्ड बीएसटी प्रशासन के पास है.
सर, आपका नाम बता दीजिए.
एडवोकेट समाधान उत्तम सुलाने और जॉइंटली है योगिता गाड़े.
हाँ, मराठी में. हाँ सर, इंग्लिश में कर लेंगे, इंग्लिश में. अच्छा सर, मैं जानना चाहूंगा कि किस तरह से आप कितना रिमांड दिया गया, क्या कहना चाहेंगे? एक
इक्कीस तारीख तक thank you.
हो, पाठवा ना. ये, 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 घे ना, घे ना.
कुर्ला दुर्घटना बस दुर्घटना प्रकरणातला आरोपी संजय मोरे याला आता न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. एकवीस डिसेंबरपर्यंत संजय मोरेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
या संदर्भातल्या संपूर्ण तपास प्रक्रिया सुरू आहे आणि ही तपास प्रक्रिया पूर्ण करण्याकरता म्हणून ही पोलीस कोठडी पोलिसांनी मागून घेतली आहे. न्यायालयानं एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. कुर्ला बस दुर्घटनेतील मुख्य आरोपी संजय मोरेला एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कुर्ला कोर्टाबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त यावेळेला दिसून आलाय. या प्रकरणाची गांभीर्यानं चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले.
पंचवीस वर्ष आधी जेव्हा बीएसटीचे सदस्य होतो त्या टायमाला पण परिस्थिती अशीच होती की ट्रेनिंग पहिला त्यांना द्यायचं आणि डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती येऊन एवढे लोकांची जबाबदारी तुम्ही डायरेक्ट लोकांच्या वरती देणं हे योग्य नाही. तो प्रोफेशनल पण नव्हता. ही जबाबदारी फक्त ते ड्रायव्हरच्या संदर्भात राहिली नाही, ज्यांनी त्याला नेमणूक केलेला आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टवरती घेतलं, सगळ्यांवरती सरळ एकतर्फी कारवाई झाली पाहिजे ना. म्हणजे आज फक्त तुम्ही ड्रायव्हरवरती कारवाई केली आणि बाकीच्या लोकांना सोडायचं आहे, हे कितपर्यंत योग्य आहे? ज्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्याची जबाबदारी होती की त्यांनी याची एलिजिबिलिटी बघायला पाहिजे होती, किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ते बघायला पाहिजे होता, त्याच्यानंतरच त्यातला हे जबाबदारी द्यायला पाहिजे होती.
सर, या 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 घटनेवरून पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट भरतीचा विषय समोर आलेला आहे. आजकाल कॉन्ट्रॅक्ट भरती वाढलेली आहे, बंद झाली पाहिजे अशी मागणी आहे का?
सरकार खरं प्रथम बघायला गेलो तर हा पूर्ण महानगरपालिकेलाच कॉन्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे. आधी बसेसचा टेंडर काढत असतात तेही कॉन्ट्रॅक्टवरती. आता तुम्ही बघा आस्ते आस्ते या महानगरपालिकेमध्ये जे काम करणारे डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, फॅसिलिटीचे लोक आहेत, त्यांनाही कॉन्ट्रॅक्टवरती घेणार आहे. मग जेव्हा आपण कॉन्ट्रॅक्टवरती घेतोय त्या टायमाला कितपर्यंत त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटी किंवा त्यांना आपण हे ग्राहक देतो हे सगळं बघण्याची गरज आहे. आज एवढ्या वर्षापासून जेव्हा हे सर्व्हिसेस देणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे, बंधकारक आहे, आणि काय हे मेहरबानी नाही करत आहे. महानगरपालिका या मुंबई शहरामध्ये अशी सर्व्हिस देणं त्यांच्यावरती प्रतिबंधक आहे आणि हे नाही करताना आता तुम्ही सगळं जर कॉन्ट्रॅक्ट करून राहिले तर मला वाटतं अशी दुर्घटना होणं.
सर, मुंबई महापालिकेवर गेली दोन वर्ष एकही नगरसेवक निवडलेला नाहीये, केवळ प्रशासक बसवले गेल्या दोन वर्षांपासून, हे कितपत गंभीर आहे?
ते सोपं जातो ना, नगरसेवक नसली तर सगळे टेंडर काढायला का हरकत आहे? पाहिजे तशी अधिकाऱ्यांकडून कामं करून घ्यायचं. आज बघा रोड सहा महिने आधी झाले तरी त्याचं काम चालू आहे, नाले दुरुस्ती झाली तरी त्याचं काम चालू आहे, पाहिजे ते करून घ्यायचं. आणि निवडणुका नाही घ्या. आता कोर्टानं आता कोर्टानं पण काय बोलायचं की आता दोन वर्षानंतर कोर्टानं असं आत्ता वाटलं की निवडणुका झाली पाहिजे. अहो कायदा सरळ आहे, पाच वर्ष झाली की निवडणुका झाली पाहिजे, मग त्याच्यामध्ये पण डिले करणं योग्य नव्हतं. मला वाटतं त्याच्यामुळे हे सगळे परिणाम जे आहे मुंबईकरांच्या जनताला भोगावं लागतं.
आता एक महत्वाची बाब समोर आलेली आहे की जे जखमी रुग्ण आहेत, मृत झाला त्यांना मदत झाली आहे, पण जे जखमी रुग्ण आहेत त्यांच्यासाठी काही सुविधा इथं अभाव आहे सुविधांचा, एम आर आय असेल, सिटी स्कॅन असेल, आणि त्यासाठी त्यांना प्रायव्हेटला बाहेर पाठवलं जातं.
सरकारने सांगितलं खर्च बीएमसी आणि बीएसटी करणार, खर्च मागितला जातोय, पैसे घेतले जातात.
सहा हजार रुपये खर्च राजावाडीमध्ये
हे खरं म्हणतात चुकीची बाब आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की उपचार करण्याची जबाबदारी महानगरपालिकाचं रुग्णालय तर त्यांची आहे. जर इथे सुविधा नाही तर सुविधा देण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे आणि प्रशासन जर असं वागत असेल तर फार चुकीची बाब आहे. आणि प्रशासनवरती कुठला आता वचकच राहिला नाही, कारण नगरसेवकची निवडणुका झाली नाही आणि आता बाकीचं काय चाललंय ते तुम्हाला माहित आहे, पण हे योग्य नाही. आणि आत्ता मी जे मागणी करतोय की जे ज्यांचा मृत्यू झालाय त्यांना दहा लाख प्लस ज्यांनी इंजरी झाली आहे त्यांना पण शासनातर्फे कमीत कमी एक एक लाख रुपये दिले पाहिजे. आणि ज्यांना करून ते आज जे घरी बसलेत किंवा काम करणारे जे घर चालवणारे लोक आहेत त्यांचं घर कसं चालणार?
Sir, Hindi, Hindi, Hindi.
Sir, आप मिलके आए मरीजों से, क्या हालात है और किस तरीके की जो घटना हुई है मुंबई में, छह से ज्यादा जाने गई है, कैसे देखते हैं?
देखिए, मेरे ख्याल से छह जाने तो पहले दिन ही चली गई थी, एक जान और गई है और कई लोग इसमें जख्मी हुए हैं. ये पूरी की पूरी जिम्मेदारी जो है उन लोगों की है जिन्होंने इस ड्राइवर को वो जवाबदारी सौंपी. महानगर पालिका के जितनी भी बसेस चलती थी पहले, उसके अंदर ये उनकी जवाबदारी होती थी कि जिस ड्राइवर को भी वो बिठाते थे तो पहले उसको डेपो में चलाने देते थे और कंपलसरी उसको कई दिन की ट्रेनिंग दी जाती थी. आप अचानक ही प्रेस के माध्यम से पता चल रहा है कि कुछ ही दिन पहले जो है डायरेक्ट उसको इतनी बड़ी बस चलाने की जवाबदारी दी. कोई भी पब्लिक ट्रांसपोर्टेशन होता है उसकी बहुत ही इंपॉर्टेंट जवाबदारी होती है, उसमें कई लोग प्रवास करते हैं और कई लोगों के बीच प्रवास होता है. तो ऐसे टाइम पे उनकी एक जो कायदा बना हुआ है कि जो काम करने की पद्धत बनी उस हिसाब से करते हो तो ये नहीं होता. कॉन्ट्रैक्ट बेसिस पे आप दे रहे हो, कॉन्ट्रैक्ट बेसिस पे किसी को भी भर्ती कर रहे हो तो उसका परिणाम ये होता है. आज हम तो ये मांगनी करेंगे कि सबसे पहले जो है जो लोग का जीवन गया है उसको दस लाख रुपया मिलना चाहिए, जो इंजर्ड हुए उनको ताबड़तोड़ एक लाख मिलना चाहिए. और सिर्फ ड्राइवर नहीं, इस ड्राइवर को जिसने काम पे लगाया, जो भी अधिकारी इसमें इन्वॉल्व है, उस सब के ऊपर जो है एक ही तरफा कार्रवाई होनी चाहिए.
कॉन्ट्रैक्ट की एक मिनट, कॉन्ट्रैक्ट की भर्ती बिल्कुल बंद होना चाहिए. मुंबई महानगर पालिका और स्टेट गवर्नमेंट में परमानेंट जॉब भरने चाहिए और जिस प्रशासन बी एस टी चल रहा है उसके ऊपर एक व्हाइट पेपर मुंबई महानगर पालिका को निकालना चाहिए. बी एस टी बिल्कुल फेल हो चुकी है और ये जो लोग आज इनकी मौत हो गई है उनकी जिम्मेदारी ठराविक लोगों पे कर कर उन पे कड़ी से कड़ी कार्रवाई करनी चाहिए.
असलम भाई, एक, एक दूसरा सवाल है, जौनपुर में अताला मस्जिद में हिंदू पक्ष की मांग थी कि सर्वे किया जाए, कोर्ट ने उसको मंजूर कर दिया गया है. ऐसे एक के बाद एक मस्जिदों में सर्वे हो रहा है, कैसे देखते हैं इसे?
मुझे लगता है कि जो भी हो रहा है इसकी जरूरत नहीं है. आज की तारीख में किसान कितने आत्महत्या कर रहे हैं उसके ऊपर कोई चर्चा नहीं हो पा रही है, इंफ्रास्ट्रक्चर के बारे में चर्चा नहीं हो पा रही है, बेरोजगारी बेरोजगारी इतनी चरम.
कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणामधली ही सगळ्यात मोठी अपडेट आता आपल्याला मिळते. एकवीस डिसेंबरपर्यंत संजय मोरे या मुख्य आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.